नमस्कार. दिवाळीनंतर सुट्ट्यांचं कुठे जायचं फिरायला, म्हणून आज आम्ही आलो आहे तुळजापूरमध्ये. फ्रेश होऊन आम्ही तुळजापूरचं हे मार्केट फिरायला निघालो. हे मार्केट आहे तुळजाभवानीच्या मंदिराच्या अगदी जवळच, त्यामुळे सगळीकडे दुकानं अशी गजबजलेली होती. तुळजाभवानी मातेचं दर्शन घेण्यासाठी बरीच गर्दी झाली होती दिवाळीच्या सुट्ट्यांमध्ये. ह्या मार्केटमध्ये तुम्हाला एक ना अनेक अशा वस्तू बघायला मिळतील, विकत घ्यायला मिळतील. देवस्थान असल्यामुळे पूजेचं साहित्य, पूजेच्या वस्तू, सोबत खेळणी, बांगड्या, गजरा, फळं, फुलं अशा भरपूर वस्तू विकायला होत्या, ज्यामध्ये तुम्हाला पितळेच्या वस्तू, फोटो फ्रेम, देवीचे मुखवटे, त्यासोबतच तुम्हाला इथे पितळी ताट, दिवे, देवीची मूर्तीसुद्धा मला बघायची होती, पण ती माझ्या मनासारखी नाही मिळाली. अशा बांगड्या विकणाऱ्या तर जागोजागी तुम्हाला भेटतील. हळदी, कुंकू, ह्या छोट्या छोट्या फ्रेम, मोठ्या फ्रेम, लाईटवाल्या फ्रेम, अशा सगळ्या फ्रेम तुम्हाला इथे बघायला मिळतील. आणि त्यासोबतच हे मुखवटेसुद्धा, जे आपण मार्गशीर्ष महिन्यात देवीचे मुखवटे घेतो, ते सुद्धा इथे मुखवटे विविध प्रकारचे तुम्हाला बघायला मिळतील.
आता दुपारी आम्ही आलोय फक्त लांबनं पाय पडायला आणि संध्याकाळी आमचा अभिषेक वगैरे, त्यामुळे संध्याकाळचं आमचं दर्शन होणार आहे देवीचं. तर आता जस्ट आम्ही फिरत फिरत आलोय. सोनी, ओमकार, माझ्या मागे गर्दी बघा किती आहे.
सर्वांनाच दर्शनाची इच्छा असल्याने गर्दी ही होणारच. आम्ही पण संध्याकाळी अभिषेक आणि दर्शन घेणार होतो, कारण रात्रीच्या गाडीने आम्हाला लगेचच पुण्याला परत यायचं होतं. माझ्यासमोरच ही छानशी मुलगी बसली होती, गोड. मला तिचा व्हिडिओ घ्यायचा होता, पण ती माझ्याकडे बघायलाच तयार नव्हती. तिची बहीण इकडे वळवते, तिची मम्मी सांगते आंटीकडे बघ म्हणून, पण ती माझ्याकडे बघायलाच तयार नव्हती. आणि नंतर मग आम्ही दुपारच्या जेवणासाठी हॉटेलमध्ये आलो. मी नेहमी ह्या हॉटेलमध्ये येते, इथलं जेवण खूपच मस्त असतं. 2-3 प्रकारच्या भाज्या, डाळ, कोशिंबीर आणि इथला खरडा एक नंबर. दरवर्षी आले की मी इथे ह्या हॉटेलमध्ये जेवते. कामत म्हणून हे हॉटेल आहे, खूप छान जेवण मिळतं इथे.
तू कुठलं घेतलंस? बटरस्कॉच. आणि मी हे घेतलंय व्हॅनिला, हा पण छान फ्लेवर आहे. ऊन खूप आहे बाहेर, त्याच्यामुळे मग आता म्हटलं थोडंसं आईस्क्रीम खावं, जेवण झालंय तर. माझ्या मागे बघा, इथे मार्केट आहे, इकडे सगळे हॉटेल्स आहेत जेवणासाठी.
खूप जास्त ऊन लागतंय. हे सगळं मार्केट येणार आहे.
त्यानंतर संध्याकाळी रेडी होऊन साडी वगैरे नेसून आम्ही संध्याकाळी दर्शनासाठी आलो. सगळ्यात आधी गणपतीचं दर्शन घेतलं. तिथल्या परिसरामध्ये 2 ते 3 मंदिर आहेत बाहेर, तर त्या सगळ्याचं दर्शन घेऊन आम्ही पुढे आलो. आणि अभिषेक असल्यामुळे अभिषेकची लाईन ही वेगळी होती. मग तिथे जाऊन आम्ही 2-3 तास लागले तरी आम्हाला दर्शनाला, कारण आजच्या दिवशी खूप जास्ती गर्दी होती. हजारोमध्ये भाविक इथं दर्शनासाठी आले होते. त्यामुळे आम्ही अभिषेकच्या लाईनमध्ये आम्हाला थांबून 2 ते 3 तास थांबून आम्हाला ते दर्शन मिळालं. आणि दर्शन घेऊन नंतर आम्ही आलो बाहेर. तर इथं छानसं ते संबळ असतं ते वाजवत होते. मंदिराच्या आतमध्ये फोटो वगैरे अलाउड नव्हते. तर हा बाहेरचा परिसर आहे. इथे छानसं संबळ वाजत होतं आणि पाऊस पण येत होता बारीक. मला संबळ वाजत असलं ना की ते ऐकायला खूप आवडतं. खूप भारी वाटतं संबळ वाजायला लागलं की. सगळीकडे कसं प्रसन्न वाटतं देवीच्या दारात. त्यानंतर थोडंसं फोटोशूट केलं नेहमीप्रमाणे. अभिषेकच्या वेळेस देवीला पुरणाचा नैवेद्य दाखवला जातो. तो नैवेद्य दाखवून तो आम्हाला थोडासा प्रसाद म्हणून खायला दिला होता. त्यानंतर आम्ही हॉटेलमध्ये आलो रात्रीचं जेवणासाठी. रात्रीचं जेवण करून आम्हाला लगेचच निघायचं होतं पुण्याला जायला. रात्रीची गाडी होती. तर असा होता आजचा दिवस.